मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीमध्ये वल्हवा र वल्हवा हे जे गाणं आहे कवी वसंत बापट यांचं, हे कृतीयुक्त पद्धतीने शिकणार आहोत. या कवितेच्या पहिल्या दोन ओळी अशा आहेत, वल्हवा र वल्हवा वल्हवा नाव वल्लवली. आता याची आपण कृती कशी करणार, तर वल्हवार म्हणजे वल्ली असते, समुद्रामध्ये जी नाव चालते तिला वल्ली मारायला लागते आणि ती वल्ली मारत असताना आपला जो कोळी बांधव आहे, जो नावाडी आहे, तो काय करतो, वल्ली अशा पद्धतीने मारतो. तर आपण अशा पद्धतीने ती वल्ली मारायची आणि त्याच्यावर आपण नृत्य करायचं. मी एकदा दाखवतो, आपण सगळ्यांनी करूया. वल्हवा र वल्हवा वल्हवा नाव, वल्हवा र वल्हवा वल्हवा नाव, वल्लवली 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 वल्लवली. स्टार्ट.
वल्हवा र वल्हवा र वल्हवा नाव, वल्हवा र वल्हवा र वल्हवा नाव, वल्लवली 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 वल्लवली.
छान, मस्त. पुढचं जे कडवं आहे ते असं आहे, नौका चाले कशी जलावरी. जल म्हणजे पाणी, नौका जी आहे ती कुठे चालते, पाण्यात चालते, म्हणून नौका चाले कशी जलावरी जलावरी. याच्यामध्ये आपण कृती कशी करणार, नौका चाले कशी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी. Okay, start. नौका चाले कशी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी. पुढची ओळ आहे, लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वलवार. ओके, इथून लहान वीर महान धीर. 1 2 स्टार्ट.
लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वलवार. वलवार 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 नाव, वलवार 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 नाव, वल्लवली वल्लवली.
पुढचं कडवं आहे, मोकाट पिसाट वारा आला. वारा कसा आलाय, मोकाट आणि पिसाट आलाय. मोकाट पिसाट वारा आला आणि मग येऊ द्या र, येऊ दे, येऊ द्या र, येऊ द्या र,
मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या.